श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये प प्रत्येक स्त्रीने, प्रत्येक गृहिणीने आणि प्रत्येक घरात स्वयंपाक करणाऱ्या व्यक्तीने कान उघडून ऐकायलाच हवा, कारण आज आपण एका अशा सवयीबद्दल बोलणार आहोत जी सवय नव्याण्णव पर्सेंट महिलांना अगदी साधी वाटते, पण वास्तुशास्त्र, शास्त्र आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही सवय घरातील लक्ष्मी, आरोग्य आणि सुखशांती हळूहळू नष्ट करते. स्वयंपाक झाल्यानंतर गॅस शेगडी लगेच धुणे, हो, हाच विषय आहे आजच्या व्हिडिओचा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक अतिशय सोपा उपाय सांगणार आहे जो केल्याने घरात अन्नपूर्णा देवीचा कायम वास राहील. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहायला विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून अशी कृपा होईल. स्वयंपाकघर म्हणजे फक्त अन्न बनवण्याची जागा नाही. स्वयंपाकघर म्हणजे घराचं हृदय. स्वयंपाकघर म्हणजे अन्नपूर्णा देवीचं स्थान आणि स्वयंपाकघर म्हणजे घरात प्रवेश करणाऱ्या ऊर्जेचा मुख्य स्रोत. ज्या घरात स्वयंपाकघर शुद्ध, नीटनेटके आणि नियमात चालते त्या घरात आर्थिक अडचणी कमी होतात, आजारपण कमी येतं, घरात वाद कमी होतात आणि लक्ष्मी स्थिर होते. गॅस शेगडी म्हणजे फक्त गॅसवर चालणारी वस्तू नाही. गॅस शेगडी म्हणजे अग्निदेवता आणि अग्निदेवता म्हणजे शुद्धीकरणाची शक्ती. शास्त्रात अग्नीला साक्षी मानलं जातं. लग्नात अग्निसाक्षी असतो आणि पूजेत दीप अग्नी असतो आणि घरात स्वयंपाकघरात अग्निदेवता कायम जागृत असतात. गॅस शेगडीची योग्य दिशा कोणती? वास्तुशास्त्रानुसार गॅस शेगडी दक्षिण पूर्व आग्नेय दिशेला असावी. स्वयंपाक करताना स्त्रीने पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करूनच स्वयंपाक करावा. पश्चिमेकडे किंवा मग दक्षिणेकडे तोंड करून स्वयंपाक करणे टाळावे, कारण आग्नेय दिशा ही अग्नितत्व असते. या दिशेत गॅस ठेवल्यास अग्न अन्न पवित्र होतं आणि घरात नकारात्मकता टिकत नाही. स्वयंपाक करताना पाळायचे महत्त्वाचे काय नियम आहे? मित्रांनो, हे नियम दुर्लक्ष करू नका, कारण स्वयंपाक करताना रागवू नका. रागात केलेला स्वयंपाक घरात अशांत ऊर्जा निर्माण करतो. रडत स्वयंपाक करू नका. अन्नावर भावना बसतात हे शास्त्र मान्य करतं. वाईट विचार, शिव्या, तक्रारी टाळा, कारण तेच अन्न घरातील सगळे खातात. अन्न बनवताना मनात नामस्मरण ठेवा. ओम अन्नपूर्णाय देवे नमो नमः किंवा ओम नमः शिवाय किंवा श्री विष्णवे नमः किंवा जय माता लक्ष्मी यापैकी कोणत्याही एका मंत्राचा तुम्ही स्वयंपाक करत असताना जे मंत्रांचा जप आहे तर तो करायचा असतो. त्याचबरोबर स्वयंपाकघर म्हणजे फक्त अन्न बनवण्याची जागा नसते. ज्या घरात स्वयंपाकघर नीट, शुद्ध आणि नियमांप्रमाणे असते त्या घरात लक्ष्मी टिकते, आरोग्य चांगले राहते, वाद कमी होतात. सर्वात उत्तम दिशा म्हणजे आग्नेय कोन. त्याचबरोबर दुसरा पर्याय म्हणजे उत्तर पश्चिम दिशा म्हणजेच वायव्य कोन. जर आग्नेय शक्य नसेल तर उत्तर पश्चिम दिशेमध्ये तुम्ही स्वयंपाकघर जे आहे तर ते टाळू ठेवू शकता. त्याचबरोबर टाळायच्या कोणत्या दिशा आहेत तर उत्तर पूर्व म्हणजेच ईशान्य कोपरा, दक्षिण पश्चिम हे स्थैर्य बिघडवते. घराच्या मध्यभागी स्वयंपाकघर हे चुकूनही ठेवू नका. गॅस शेगडी कुठे ठेवावी तर गॅस शेगडी ही पूर्व दिशेला तोंड करूनच ठेवावी. आपला जे गॅस स्वयंपाक करत असताना तोंड जे आहे तर ते पूर्वेकडे किंवा त्याचबरोबर पश्चिमेकडे होईल अशा पद्धतीने तुम्ही स्वयंपाक जे आहे तर ते बनवू शकता. त्यानंतर सिंक आणि पाण्याची जागा कुठे असावी तर पाण्याचा सिंक हा उत्तर पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. आता गॅस आणि पाणी समोरासमोर नसावे कारण त्यामुळे घरात मतभेद वाढतात. स्वयंपाकघरात काय ठेवू नये? स्वयंपाकघरामध्ये देवतांचे फोटो ठेवू नये. स्वयंपाकघरात लावायचं असेल तर अन्नपूर्णा देवीचा फोटो हा ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावा. स्वयंपाकघरामध्ये काय नसावे तर स्वयंपाकघरामध्ये तुटलेली भांडी नसावी, गंजलेली भांडी नसावी, जळके भांडे नसावे, रिकामे गॅस सिलेंडर जास्त दिवस ठेवू नका, कचरा रात्रभर तसाच ठेवू नका. हे सगळं घरामध्ये दारिद्र्य आणि नकारात्मक ऊर्जा वाढवतात. स्वयंपाक करताना पाळावयाचे नियम म्हणजे स्वयंपाकघरे नेहमी स्वच्छतेचे खूप महत्त्वाचे आहे, कारण ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्याच घरामध्ये देवी लक्ष्मी ह्या स्थायी स्वरूपामध्ये निवास घर निवास करत असतात. स्वयंपाकघर रोज स्वच्छ ठेवा. सकाळ संध्याकाळी दिवासुद्धा लावू शकता. त्याचबरोबर या घरामध्ये राग, रडणे, वाईट विचार टाळा. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये दिवा जर आपण लावला तर यामुळे आपल्या घरातील वाईट शक्ती या नष्ट होतात, घरातील नकारात्मकता कमी होते, अन्न शुद्ध राहते आणि लक्ष्मी स्थिर राहते. स्वयंपाकघरात अंधार ठेवू नका, सतत बंद ठेवू नका, देवघरासमोर स्वयंपाकघर ठेवू नका, गॅस आणि पाणी एकमेकांना चिटकून ठेवू नका. आठवड्यातून एकदा स्वयंपाकघर स्वच्छ करून गॅस शेगडीसमोर हात जोडून म्हणा, हे अन्नपूर्णा देवी, आमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता पडू देऊ नको. स्वयंपाकघर नीट असेल तर घर नीट चालते, कारण अन्न शुद्ध, मन शांत आणि घर सुखी राहते. त्याचबरोबर आजचा या विषयाचा सर्वात गंभीर भाग म्हणजे स्वयंपाक झाल्यानंतर गॅस शेगडी ज्या महिला लगेच धुत असेल त्यांच्यासोबत काय घडत असतं याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. बघा, आपण खूप उपाय करतो, सेवा करतो, पण ह्या ज्या काही छोट्या छोट्या चुका असतात ना त्या आपल्याकडनं होत असतात. त्यामुळेच केलेल्या सेवेचं, केलेल्या उपायांचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत नाही आणि शेवटी आपण म्हणतो की मला कशाचाच फायदा होत नाही किंवा माझं नशीब जे आहे तर ते मला साथ देत नाही. कारण का ह्या ज्या छोट्या छोट्या चुका असतात ह्या आपल्या पूर्ण प्रगतीवरती खूप परिणाम करत असतात. त्यामुळे ह्या चुका आपल्याकडनं होता कामा नये. तर आता बघा, स्वयंपाक झाल्यानंतर ज्या महिला गॅस शेगडी लगेच धुतात आता त्यांनी कान उघडे ठेवू नये का. महिलांनो, तुम्ही सर्वात काय करत आहात तर स्वयंपाक झाला लगेच गॅस शेगडीवर पाणी, साबण, स्क्रब चमचमीत स्वच्छता करतात आणि स्वच्छता बाहेरून आपण व्यवस्थित बघतो, नीटनेटका पाहतो, पण आतून अन्नपूर्णा देवीचा हा अपमान होत असतो. का?
हे करू नये, कारण लगेच शेगडी का धुवू नये, कारण अग्निदेवता शांत होत नाहीत. स्वयंपाक झाल्यानंतर अग्नीला शांत होण्यासाठी काही वेळ लागतो. तुम्ही लगेच पाणी ओतता म्हणजे अग्नीला अचानक विझवता, हे शुभ मानलं जात नाही. स्वयंपाकघरात गॅस शेगडीवरती लगेच जर आपण पाणी टाकलं तर त्यामुळे अग्निदेवाचा अपमान मानला जातो. लक्ष्मी अशा घरात टिकत नाही ज्या घरात अन्नाचा अपमान होतो, अग्नीचा अपमान होतो, अतिघाई केली जाते. अशा घरात पैसा येतो पण तो थांबत नाही. आयुष्यात सतत अडथळे येतात, काम होत नाहीत, मेहनत करूनही फळ मिळत नाही, घरात छोट्या छोट्या गोष्टीवरती वाद होतात. हे सगळं नकळत झालेल्या चुका असतात. आयुष्यभर पश्चाताप का म्हटलं जातं, कारण तुम्ही चूक जाणून बुजून करत नाही, पण परिणाम हळूहळू दिसायला लागतात. मुलांच्या शिक्षणात अडथळे येतात, नवऱ्याच्या कामात अडचणी येतात, स्वतःच्या आरोग्यावर परिणाम होतो आणि मग आपण म्हणतो कळत नाही नशीबच खराब आहे की काय. योग्य पद्धत काय झा आहे तर स्वयंपाक झाला की गॅस बंद करा, शेगडीला किमान दहा ते पंधरा मिनिटे तसेच ठेवा, थंड होऊ द्या. त्या वेळेत भांडी बाजूला ठेवा, देवघरात दिवा लावा, कुटुंबासोबत बसा, नंतर शेगडी स्वच्छ करा आणि मग मनात कृतज्ञता ठेवा. स्वयंपाक झाल्यानंतर शेगडीसमोर मनात म्हणा, हे अन्नपूर्णा देवी, आज दिलेल्या अन्नासाठी धन्यवाद. हे एक वाक्य तुमच्या घरातील ऊर्जा बदलून टाकेल हे नक्कीच आहे. त्यामुळे घर चालवताना पैसा फक्त नाही तर संस्कार, नियम आणि श्रद्धा लागते. हा एक जरी स्त्रीपर्यंत व्हिडिओ पोचला तर तिची सवय बदलेल आणि मला वाटतं की माझा हा प्रयत्न सफल ठरेल. त्याचमुळे जर ह्या चुका तुमच्याकडनं अजूनही होत असेल तर घरातील सर्व ह्या ज्या काही चुका आहेत तर त्या थांबवा आणि बघा की तुमच्या घराची प्रगती जी आहे तर ती किती होते. कारण अन्न, अग्नी आणि पाणी हे आपल्या जीवनामध्ये खूप प्रभावी भूमिका जी आहे तर ते बजवत असतात. त्यामुळे गॅसवरती गरम असताना जर आपण लगेच पाणी टाकलं तर गरम असताना जो आवाज होतो त्यामुळे नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती तयार होते आणि घरातील सर्व ज्या काही नकारात्मक शक्ती आहे तर त्या ॲक्टिव्ह होतात. त्यामुळे ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला पाळल्या तर नक्कीच आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं कल्याण जे आहे तर ते होण्यासाठी मदत होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन व्हिडिओ माहितीसोबत. भेटूया. श्री स्वामी समर्थ.